चालू केला.
खड़े हो जाओ, उस पे खड़े हो जाओ, नहीं
नमस्कार, सत्यपरिचितमध्ये मी इरफान सय्यद आपल्या सर्वांचं स्वागत करतो.
खड़े हो जाओ, पकड़ लो.
संघवी इकोनगर सिटी आणि दामू नांबियार चाळ या ठिकाणी एक महानगरपालिकेतर्फे विकास काम सुरू आहे आणि इथेच महानगरपालिकेची एक पाण्याची टाकी आहे.
नहीं नहीं.
काल रात्री या महानगरपालिका महानगरपालिकेच्या पाण्याच्या टाकीच्या खालचा काही भाग आहे तो कोसळला, त्याच्या त्याच्या खालची जी माती होती ती कोसळली आणि त्या त्याचवेळी त्या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणात पाणी वाहू लागलं. त्यामुळे इकडचे नागरिक भयभीत झाले आहेत. आता मी याच याच ठिकाणी आहे आणि तुम्हाला दाखवू शकतो की कशा प्रकारे इथे पाहू शकता तुम्ही की ही जी भिंत आहे, संरक्षण भिंत, ही अगोदर काढण्यात आली आहे महानगरपालिकेतर्फे. इथे काहीतरी विकास काम सुरू आहे, समाज मंदिर बांधण्याचं काम सुरू आहे आणि याच समाज मंदिर बांधण्याच्या कामासाठी इकडची अगोदरची भिंत ही काढण्यात आलेली आहे आणि या भिंत काढल्यामुळे ह्याच्या खालची जी काही माती आहे ती सरकलेली आहे आणि यामुळे सर्व इकडचे जे नागरिक आहेत ते भयभीत झाले आहेत. आता तुम्हाला दाखवतो की या ठिकाणी जो समाज मंदिर बांधण्याचं काम सुरू आहे त्याला देखील नागरिकांचा विरोध होत आहे. आपण पाहू शकता की हा जो समाज मंदिर आहे, हा समाज मंदिर जे बांधत आहे इथे फक्त तीस ते चाळीस लोक बसू शकतील असे समाज मंदिरची कॅपॅसिटी इथे बनव बनवण्यात आली आहे. आणि इथे शिवसेनेचे शाखाध्यक्ष, शहराध्यक्ष यांनी देखील या समाज मंदिराला विरोध केला आहे आणि बाजूलाच इथे एक मोठं समाज मंदिर असताना देखील या समाज मंदिरची गरज काय असं नागरिकांना प्रश्न पडला आहे. तसेच या समाज मंदिरकडे येण्यासाठी रस्ता जो आहे तो एकदम छोट्या प्रमाणात आहे, म्हणजे येणाऱ्या जाणाऱ्यांना इथे मोठ्या प्रमाणात त्रास होणार आहे. तसेच पार्किंगची सुविधा देखील नाही आहे असा या ठिकाणच्या नागरिकांचा आरोप होत आहे. त्यामुळे या सर्व प्रश्नांवर आता आपण इकडच्या स्थानिक नागरिक आणि शिवसेनेचे शहर अध्यक्ष यांच्याशी आपण आता संवाद साधणार आहोत. काय प्रकरण आहे नेमकं, कशा प्रकारचे तुम्ही इकडचे लोक भयभीत झाले आहेत?
नेमकं म्हणजे भयभीत झालं म्हणजे पाणीचं पाण्याचं पाणी सगळं टाकीचं पाणी खाली होतोय, भिंत कोसळत जातोय आणि हा पण भिंत भिजलेला आहे, ह्याला पण कोणी लक्ष बघतच नाही. आता हे पडणार आणि पाणी येणार, घर समोरच्या घरामध्ये पाणी घुसणार तर आम्ही काय करणार? आम्हाला त्रासच होणार आहे ना याच्याबद्दल. खाली बोलणार, करणार करणार करणार, आधी आठ महिने का नऊ महिने झाले भिंत पडून, कोणीच लक्ष देत नाही. फक्त एवढं माती काढले, उचलले, संपलं काम. दुसरी कोणी कर करायचं
महानग महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना तुम्ही या संदर्भात तक्रार केली होती का?
आम्ही कोणी कोणाला बोललं नाही, आम्हाला कोणी विचारलं नाही तर आम्ही कोणाला बोललेलं नाहीये. विचारलं तर बोलू शकतो आम्ही.
एक एक इकडचे जे नगरसेवक आहेत त्यांच्या कानावर ही तुम्ही ही गोष्ट घातली होती का?
आता तुम्ही विचारता तुम्हाला मी सांगू शकतो ना आमच्या करा हा त्यांना माहित आहे, त्यांना माहित आहे.
आमच्यासोबत आता शिवसेनेचे शहर प्रमुख आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की काय संपूर्ण प्रकरण आहे.
हा त्यांच्या.
अ, मला सांग तुम्हाला एवढंच सांगेल की ही जी परिस्थिती आहे ही ते मला वाटतं सात ते सात महिने झालेले आहेत ही माती वगैरे काढून खोदकाम करून. आणि इथले स्थानिक नगरसेवक आहेत, तिथले स्थानिक इतर पक्षाचे पदाधिकारी आहेत, यांना सगळ्या गोष्टी माहि- माहिती आहेत. आणि आमचे शाखा प्रमुख नरेंद्र उपरकर जे आहेत यांनी स्वतः महानगरपालिकेचे अधिकारी आहेत त्यांच्याशी फोन करून त्यांना स्वतः भेटून या परिस्थितीची त्यांनी जाणीव करून दिली. पण कुठल्याही प्रकारचा त्यांच्याकडून या लोकांच्या सुरक्षेबद्दल कुठलाही उपाययोजना नाही आहे. आत्ता परिस्थिती कालपासून ही टाकी लिकेज आहे, पाणी ओव्हरफ्लो होतोय आणि टाकीला एकदम जवळच हे सगळं तुटण्याची शक्यता एका दगडावरती भिंत उभी आहे आणि जर हा अपघात मोठा झाला तर जीवितहानी एवढा मोठा नुकसान होणार आहे. मग नंतर महानगरपालिका, प्रशासन आणि इतर सगळे अधिकारी रस्त्यावर येतील का? कारण मीरा भाईंदरमध्ये असे अनेक अनेक प्रसंग घडलेले आहेत. त्या घटना झाली, लोक होरपळून गेली, मृत्युमुखी पडली की नंतर अधिकारी येतात. मग जोपर्यंत आपण दक्ष नागरिक आहेत ते तुम्हाला जाणीव करून देत आहेत तर त्याची तुम्ही बांधणी का करत नाही, त्याची उपाययोजना का करत नाही? मला वाटतं हे जे सरकार आहे, हे महाराष्ट्राचं सरकार असो किंवा मीरा भाईंदरचा आयुक्त असतोय, मी त्यांना सांगतो की तुम्हाला कामाकडे लक्ष नाही आहे, तुम्ही फक्त लुटमार करण्यासाठी इथं आलेले आहात, लोकांच्या जीवाबद्दल तुम्हाला काय पडलेलं नाही. ही सत्य परिस्थिती आहे. टाकीला लगतच ही भिंत आहे, लोक भयभीत झालेली आहेत इकडची सर्वच. तर तुम्ही प्रत्येक इथले नागरिक आहेत, इथले रहि रहिवासी आहेत, या रूममध्ये राहणारे लोक आहेत, लहान लहान मुलं आहेत, त्यांना विचार रात्रभरी झोपत असतील का? ही सत्य परिस्थिती आहे. या बाजूला तुम्ही नाल्याच्याच बाजूला हे कुठलं तरी मंदिरचं काम चालू आहे. अं, कसलं मंदिर आहे? समाज मंदिर. मला वाटतं मीरा भाईंदरमध्ये काशीमिरामध्ये चाळीस करोड काहीतरी आलेले आहेत, त्याच्यात चाळीस करोड मधून हे चाळीस माणसं बसणारं समाज मंदिर बनतंय. अशा तुटकळत प्रकारची इथलं कामं चालू आहेत. पण सगळ्यात समाज मंदिराचा आज तुम्ही टाकी जरी कोसळली तर बांधकाम तुमचं समाज मंदिर पण जाईल आणि आजूबाजूच्या चाळीतले लोक पण मृत्युमुखी पडतील. याला जबाबदार मीरा भाईंदर महानगरपालिकेचे अधिकारी आणि आयुक्त आणि आता ज्या सध्या परिस्थितीला जे सरकार बसलेले आहे त्यांचे डोळे उघडण्यासाठी लोक रस्त्यावर आले आहेत. उपाययोजना करा आणि लवकर लवकर इथे ते काय जे जे काय करता येईल ते करा. पण मला असं वाटतंय जर एका महिन्यात पुढच्या महिन्यातच पाऊस जर पडला, जवळ दिवस आलेले आहेत, तर अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
काल रात्री इथे पाण्याच्या टाकी ओव्हरफ्लो होऊन या ठिकाणाहून पाणी गळत होतं. त्यावेळी अनेक रात्रीचे बारा वाजले होते आणि लोक भयभीत झाले होती. काय सांगाल याबद्दल? त्यावेळी आपण महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना कळवलं होतं का?
हो, मी कळवलं होतं तुम्हाला. ह्याच्या अगोदर मी इथली पार्श्वभूमी जरा सांगतो. कसं होतं, हा हा जो आपल्याला पाठीमागे ढिगारा दिसतोय, मातीचा ढिगारा दिसतोय, हा ह्या दहा बारा वर्षा पंधरा वर्षापूर्वी हा भरण्यात आलेला आहे. पहिल्यांदा इथे पूर्ण ही खदान होती. त्या खदानीमध्ये हे तुम्हाला दिसतंय बघा, हे मजबूत जमीन, डोंगर नाही किंवा हे खडक नाही आहे, इथे भरणी केलेला हा भाग आहे आणि भरणीच्या वरती ही टाकी बांधलेली आहे. टाकीचा आम्ही चा ह्याच्या अगोदर पण वेळोवेळी ज्यावेळी लिकेज झालं त्यावेळी पण आम्ही सांगितलंय, पाणी पुरवठ्याच्या अधिकाऱ्यांना सांगितलं की पाणी पुरवठ्याचे अधिकारी बोलतात आम्ही करू, काय नाही होणार, त्याला होणार नाही. त्याच्यानंतर हे ज्यावेळी इथलं तुटलं, तुटल्याच्या नंतर ज्यावेळी आम्ही बांधकाम विभागाला सांगितलं तर बांधकाम विभागवाले बोलतात हे आमचं काम नाही आहे, हे पाणी पुरवठावाल्यांचं काम आहे. पाणी पुरवठावाले बोलतात करून आम्ही हे सर्व आता एस्टिमेट वगैरे बनवून आम्ही बांधकाम विभागाला दिलेलं आहे, बांधकाम विभाग पुढचं काम करणार आहे. पण ही अशी कामं केली जातात समाज मंदिरची वगैरे अशी जी म्हणजे काही म्हणजे क्षुल्लक काही आहेत, छोटी छोटी कामं ती केली जातात, पण हे जे लोकांना हे आहेत धोकादायक आहेत ही कामं केली जात नाही आणि अशी कामं करोडोमध्ये पास केली जातात आणि ही कामं अजिबात लक्षच दिलं जात नाही. आता आपल्या प्रभाग क्रमांक चौदामध्ये अशी भरपूर कामं आहेत जी आहेत छोटीशी, एस्टिमेट छोटंसं आहे पण त्याचं हे मोठं एवढं बनवलेलं आहे की अवाढव्य असं त्याचं बिलं काढली जातात. आणि ही जी कामं आहेत ही जी आता ह्याला खरोखर इथे गरज आहे आणि हे पहिल्यांदाच झालेलं नाही आहे.
आणि पहिल्यांदाच झालं नाही, हे कमीत कमी दहा बारा वेळा इथून पाणी आलेलं आहे. मध्येच हे इथे बसले होते, काका इथे बसलं होतं, सगळं इथे पहिल्यांदा झाडं लावली होती, ही झाडं लावलेली सगळी वाहून गेली.
सगळं पाणी पडलं होतं, झाडं बिडं सगळं तोडून त्याच्यामध्ये सगळं पाणी गेलं होतं.
एवढं फोर्सनी पाणी येतं इथे. काल रात्रीचं पाणी बघत असाल तर हे बघा, काल रात्रीचं पण पाणी बघाल तर एवढ्या फोर्सनी येत होतं.
पूर्ण झाडावरती सगळं झाडं वाहून गेली पूर्ण घरामध्ये सगळं.
आणि पाणी पुरवठावाल्यांना बोललो का पाणी पुरवठावाले बोलतात नाही आमच्या टाकीचं पाणी नाही ते, ते गार्डनमधनं ते ड्रॅनेजचं पाणी येत आहे आणि ते इथून झिरपते. अरे ड्रॅनेजचं पाणी एवढ्या फार फो-, फोर्सनी येईल का, हे त्यांनी विचार केला पाहिजे.
जेव्हा पाणी येतं तेव्हाच होतं ना, अगोदर होत नाही ना.
हां, आणि प- नगरपालिकेच्या पाणी पुरवठ्याच्या अधिकाऱ्यांना आणून बोलवलं काय, ते बोलतात नाही हे काय असं काय एवढं आहे नाही, डेंजर वाटत नाही, खतरनाक वाटत नाही, पण हे खरोखर खतरनाक आहे. ही भरणी केलेली जागा आहे, या भरणी केलेल्या जागेवरती हे बांधलेलं आहे. आताच मी वरिष्ठ पाणी पुरवठ्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोललो, ते बोलतात नाही ते मजबूत बांधकाम आहे, काय त्याला प्रॉब्लेम होणार नाही.
बाहेरची जागा नाही, ही भरणी टाकलेली जागा आहे.
पण समोर तुम्हाला दिसत आहे ह्या दगडावरती, बघा ह्या दगडावरती एवढं सगळं उभं आहे. हा दगड समजा जर सटकला तरी सर्व खाली येणार आहे, एवढं डेंजर झालेलं आहे. आणि आलं खाली तर इथल्या आजूबाजूची ही पंढरीचा दामू नंबियार चाळ, ह्या दामू नंबियार चाळीचे लोक भयभीत होऊन रोज इथे रात्री झोपत पण नाहीत. त्यांना एवढे टेन्शन असते की काय होईल काय नाही. इथे सर्व एक हा नाला आहे, हा बघा हा नाला आहे, ह्या नाल्यामध्ये पावसाळ्यामध्ये ते लोक कसे राहतात हे जीव मुठीत घेऊन राहत असतात इथे.
हे नाले आहे, नाल्या बरोबर भरणी टाकलेली सगळी जागा होती.
आणि एवढे सर्व नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना दाखवून सुद्धा हे लोक काही हे करत नाही. जिथे नाही करायचं तिथे करत बसतात. इथे एक तलावाचं बांधकाम केलंय ते पण अर्धवट, इथे ह्याचं केलेलं आहे. आता मधीच त्यांनी तिथे विहिरींवरती चाळीस करोड रुपये खर्च केलेत, कोण वापरणार आहे त्याला? पण हे जे खरोखर लोकांना त्रासदायक आहे, जिथे व्हायला पाहिजेत कामं तिथे होत नाहीत, हे त्याच्यासाठी आयुक्तांकडे पण कंप्लीट करून काहीच होत नाही, तरी त्याच्यावरती नगरपालिकेने आणि प्रशासनाने लक्ष द्यावं आणि ही जे लोक ज्या त्रासदायक कामं आहेत ती लवकरात लवकर हवी अशी आमची विनंती आहे.
आपल्यासोबत काही महिला आहेत. काल जी घटना घडली इथे त्यानंतर सर्व महिला इथे भयभीत झाल्या. काय सांगाल या- याबद्दल?
रात्रीचं जे पाणी पडतं त्याच्यामुळे असं भीतीच वाटते की टाकी कोसळून अंगावर पडली तर आम्ही लोकांनी काय करायचं.
का, काल रात्री काल रात्री काय झालं होतं?
काल रात्री पाणी इथूनच व्हायला लागलं अचानक, आणि ते पाणी व्हायला लागल्यानंतर असं वाटत होतं की टाकी कोसळेल की का. टाकी कोसळेल बदल्यानंतर माणसांना भीतीच वाटते ना.
कल कल ही नहीं आया, परसों संडे को भी आया।
ते रोज काय रोज रातको रात्र झोपणार नाही तर काय करणार लोक ना.
संडे को पानी डेढ़ घंटा पानी गिरा और सब पत्थर गिर गया नीचे। अभी पूरा सी- सीमेंट से पूरा दीवार हम लोग के घर पे गिरने वाला है। हम लोग किधर जाएंगे अगर हम लोग को नुकसान होएगा तो? सरकार को दिखता नहीं कि इतना नुकसान
रात को होएगा, रात को होएगा तो कैसे करेंगे? नींद में
आणि रात्रीच्या
हो रहा है, तो उसको
होएगा तो,
झोपेमध्ये झालं तर काय होणार ना.
समझना चाहिए आदमी।
नींद में होएगा तो क्या करेंगे?
फिर नींद में हम लोग साढ़े बारह बजे नींद में से उठ के आए और उस दिन संडे के दिन सात बजे गिर गया।
आता पाच दोन तीन महिन्यापूर्वी झालं ते पूर्ण त्यांच्या घरात पाणी गेलं होतं.
तो वो लोग को सोचना चाहिए कि इतना मट्टी खुदवा दिया तो सपोर्ट निकाल दिया तो कैसे वो रुकेगा दीवार? करना चाहिए ना, क्यों नहीं कर रहे दीवार को लेके? हाँ, तीन तीन महीने में वो काम कर रहे हैं, तीन महीने में पूरा काम होना चाहिए। तो वो लोग को समझता है, खुद सोचना चाहिए और देख के भी नहीं सोचते हैं कि हाँ पब्लिक को क्या होने वाला है, क्या नहीं होने वाला है।
नाही ना, ते बनवलंच नाही, काम चालू केलंय फक्त.
उसका तो सपोर्ट करो। आदमी का कोई है कि नहीं जान का वो।
ते ते मंदिर बनवायचं काम चालू केलंय, पण हे
हाँ, वो जरूरी नहीं है, जरूरी ये है, ये जरूरी करेंगे तो ही आगे काम करो और नहीं तो उसको रोको और इसको पहले करो।
माती घेऊन गेले.
पहले इसको काम करो, उसको जरूरी नहीं है। हम लोग वहाँ नहीं जाएंगे, हम लोग अपने घर में रहेंगे। हमको ये जरूरी है।
हे मंदिर कशाला? काय गरज आहे मंदिराची?
हमारे घर में आने वाला बस और कुछ नहीं.
आता तीन तीन मंदिर आहेत. एवढी मंदिराची काही गरज नाहीये.
हाँ, मंदिर क्या करेंगे लेके?
लो- लोकांसाठी लोकांसाठी जे पाहिजे ते अगोदर बनवा.
घर है ना रहने को. मंदिर का जरूरी है, जरूरी है.
मंदिराची काय गरज आहे? हे तुम्ही थांबवा काम.
ये पहले करके दो.
हे तुम्ही बनवूनच देऊ नका.
दो महीने में बारिश आने वाला है.
लोग छोटा छोटा
हाँ, दो महीने में गिरेगा तो हम लोग किधर जाएंगे?
किधर जाएगा, गिरेगा तो.
ऐसा सोचना चाहिए सरकार को, मेन सोचना चाहिए क्यों इतना तकलीफ हम लोग को दे रहे. हाँ, मिट्टी क्यों खोद दिया अगर नहीं बनाना था तो? इतना ही बनाने के टाइम इतना ही मट्टी डाल के छोड़ के चले गया, इसका भी सपोर्ट नहीं किया उसने. हाँ, और कुल पत्थर अभी आज तीन दिन से पत्थर गिर रहा है, तो उसको खुद करवाना चाहिए ना सरकार को.
माणसं उभी होती, इतकं पाणी सांडत होतं आणि
काय एवढं पाणी आम्ही त्या दिवस
आणि आम्हाला पाणी मिळत नाही आणि अशी लोक पाणी ओव्हरफ्लो करतात. इथं दरड कोसळली तर किती लोकांचं नुकसान होईल?
बोलो, इधर ही बोलो.
नीचे आहे.
किती लोकांचं नुकसान होईल? किती लहान मुलं जातील, म्हातारी कोतारी माणसं आहेत, ह्याचा विचारच कोण करत नाही. आम्हाला फक्त एवढाच हवाय, इथे संरक्षण भिंत करा आणि सगळ्याच नागरिकांना, कारण की ह्याचा त्रास आम्हाला पण होईल.
कोणी मेलं बिलं तर काय करणार आहे लोकांना?
आम्ही पुढच्या गल्लीत राहतो. ह्या जर तुटल्या, काय झालं तर आमच्या इथे पण आम्हाला त्रास होणार.
हे बनवण्यापेक्षा
दो तीन हम लोग औरत लोग नीचे गिर गए इधर काम पे आने जाने का टाइम.
भिंत उभी करा इकडे.
दो तीन औरत लोग
पहला ये काम करो, कोई बाद में करो के बच्चा छोटा छोटा बच्चा है घर में.
इतना नगर सेवक सब लेके क्या फायदा इधर का?
हे जे काय काम तुम्ही समाजसेवा हे बनवताय, हे शाळा शाळा बनवण्यापेक्षा पहिला आमचं विचार करा, त्याच्यानंतर आम्ही बनवता.
हा, हे करा ना.
आम्ही लोकांनी ह्यांना काम थांबवलं की आम्ही काम करायला देणार नाही.
ही आधीचा हिस्सा
पहिला आमचा विचार करा, त्याच्यानंतर तुम्ही तुमचं काम करा.
बंद करणार काय करायला देणार नाही आम्ही लोकं.
आम्ही तुमच्या कामाशी आम्हाला काही लेणं देणं नाही, पण आमचं हे जे आहे, ही भिंत काय तुम्ही आमचा विचार करा, त्याच्यानंतर ते
दीवार बहुत जरूरी है. काम वो रोक के पहले दीवार करो, नहीं तो हम लोग के घर में घुसेगा पानी, हम लोग किधर जाएंगे?
चपला आमचं सगळं इथे अटकले.
घर भी टूटेगा पूरा, उधर से आएगा तो क्या करेंगे?
मर
आपके घर में हम लोग को रहना है क्या? ऐसा तुम लोग सुविधा कर रहे हो, ऐसा करो मत. नहीं हमारे बच्चे लोग को कुछ हो गया तो हम कहाँ कहाँ जाएंगे? क्या करके रहेंगे हम लोग इधर खाने पीने के लिए आए हैं, कमाने खाने के लिए ना. तो हम लोग का नुकसान मत तो करो, नहीं फायदा करो तो नुकसान तो भी मत करो, मगर ये जो गिरा हुआ है चीज, इसके पहले क्लियर करके और बनवा के दो हमको. और क्यों खोद दिए जब नहीं बनवाना था तो? जो टूटा था वो भी नहीं बनवाए आप लोग.
माती काढून घेऊन गेलात ना तुम्ही, माती घेऊन गेलात तर मग तुम्ही बांधकाम का नाही केलं?
और बीच में फिर खोदने का काम चालू कर दिए.
पुन्हा तोडून माती घेऊन गेलात ना.
ये गलत किए आप लोग, ऐसा करना नहीं चाहिए था आप लोग को. और आप लोग ऐसा कर रहे हैं तो हम.
माती घेऊन गेलात तर तुम्ही करायला पाहिजे.